जय जय रघुवीर समर्थ. आज आपण मनाचे श्लोक क्रमांक पंचवीस, सव्वीस व सत्तावीस याचा अर्थ मराठीतून पाहणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे दासबोध निरूपण, समर्थ बाल निरूपण, त्याचबरोबर मनाचे श्लोक व त्याचा अर्थ, कथा तुम्हाला नक्की ऐकायला भेटेल. चला तर मग आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. जय जय रघुवीर समर्थ. मनाचे श्लोक क्रमांक पंचवीस. मना वीट मानू नको बोलण्याचा, पुढे मागुता राम जोडिले कैचा. सुखाचे घडी लोटता सुख आहे, पुढे सर्व जाईल काही न राहे. शाळेत जाणाऱ्या अमितला आई दररोज अभ्यासाला बसावयास सांगे. त्याची कुरकुर दिसताच ती म्हणे, रोज अभ्यास नाही केलास तर तू परीक्षेत नापास होणार. उद्या तू मोठा होणार आहेस, तेव्हा त्याची तयारी आजपासून करावयास हवी. यासाठी वरकरणी सुखावह वाटणाऱ्या खेळात न रमता अभ्यास कर, त्यात तुझे हित आहे व हे मी वारंवार सांगते, म्हणून बोलण्याचा, माझ्या सांगण्याचा कंटाळा करू नकोस. हेच उदाहरण लक्षात ठेवून मोठ्या माणसांनीही संतांच्या सांगण्याप्रमाणे नित्य अनित्य विवेकानेच संसारात वागावे. याचे तात्पर्य असे आहे, संत माऊलीच्या प्रेमाने नित्यानित्य सारासार विवेकाने वागण्यास वारंवार बजावतात. श्लोक क्रमांक सव्वीस. देहरक्षणा कारणे यत्न केला, परी शेवटी काळ घेऊनी गेला. करी रे मना भक्ती या राघवाची, पुढे अंतरी सोडी चिंता भवाची. श्लोक क्रमांक सत्तावीस. भवाच्या भये काय भीतो सलंडी, धरी रे मना धीर धाकास सांडी. रघुनायकासारखा स्वामी शेरी, उपेक्षी कदा कोपल्या दंडधारी. या दोन्ही श्लोकांचा अर्थ असा आहे, महाभारत युद्धात कौरवांच्या पक्षातर्फे लढणारा कर्ण शूर योद्धा होता. शिवाय वरुणास्त्र, भार्गवास्त्र एवढेच काय, पण ब्रह्मास्त्रही त्याच्या हातात होते. देहरक्षणासाठी त्याचा उपयोग होऊ शकणारे, परंतु दुर्दैव म्हणा किंवा ती अस्त्रे प्राप्त करून घेतेवेळी कर्णाची धर्मबैठक नव्हती म्हणा. काहीही असले तरी युद्धप्रसंगी अटीतटीची वेळ आल्यावर कर्णाचे रथचक्र नेमके दलदलीत रुतले.
सर्व शक्ती पणाला लावूनही ते निघू शकले नाही आणि सर्वच बाजूंनी असहाय्य झालेल्या कर्णाने निशस्त्रावर बाण सोडणे धर्म नव्हे असे उद्गार काढून धर्मशब्दाबद्दल प्रचंड आस्था बाळगून असणाऱ्या अर्जुनाला परावृत्त करण्याचा प्रयत्न केला. परंतु भगवंतांनी परिस्थितीचे अवधान ठेवून सखोल धर्मव्याख्या कर्णाला सुनावली व अर्जुनाचा सात्विक संताप जागृत करून कर्णवध करविलाच. अशा तऱ्हेने कर्णाचा देहरक्षणाचा प्रयत्न व्यर्थ गेला. काळाने त्याच्यावर झडप घातलीच आणि याउलट युद्धाच्या सुरुवातीलाच समोर आप्तेष्ट पाहून या माझ्या माणसांवर मी हल्ला कसा करू या विचाराने भयभीत झालेल्या अर्जुनाला भगवंतांनी मायाजालातून बाहेर काढण्यासाठी कठोर शब्दात उपदेश केला. भगवद्गीता या ग्रंथात श्रीकृष्ण म्हणतात, कुतस्तवा कश्मलमिदं विशते समुपस्थितम अनार्यजुष्ट स्वर्गय कीर्तिय कर्मर्जुनम. श्री भगवान म्हणाले, हे अर्जुना, आर्यांना न शोभणारा, स्वर्गप्राप्तीच्या आड येणारा आणि अपकीर्ती करणारा असा हा मोह तुला या संकटप्रसंगी कोठून उत्पन्न झाला बरे? परंतु भवसागरातील मोहाचे मूळ किती चिवट असते याची जाणीव असणाऱ्या भगवंतांनी या एका श्लोकावर न थांबता एकूण पाचशे त्र्याहत्तर श्लोकांमधून अर्जुनावर कृपेचा वरदहस्त ठेवून त्याला भवमुक्त केले आणि त्याचा परिणाम म्हणून अर्जुन म्हणाला, नष्टो मोहा स्मृतिर्लब्धा तत्त्वप्रसादानात्मयुचतः स्थितोस्मी गतसंदेह करिष्ये वचनं तवः. अर्जुन म्हणाला, हे श्रीकृष्णा, तुझ्या कृपाप्रसादाने माझ्या मनातील मोह पार नाहीसा झाला. मला माझ्या कर्तव्याची स्मृती उत्पन्न झाली. मी निसंदेह होऊन राहिलो आहे. आता तुझ्या सांगण्याप्रमाणे मी युद्ध करीन. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ. धन्यवाद.